हॅलो मित्रांनो, H R S Travelers आपलं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आहोत नागपूर शहरामध्ये आणि आपण जात आहोत दीक्षाभूमीच्या दिशेने. मित्रांनो, सध्या आपण आहोत नागपूरमधील एका प्रसिद्ध अशा रस्त्यावरती किंवा फ्लायओव्हरवरती. हा आहे आशिया खंडातील सर्वात लांब डबल डेकर फ्लायओव्हर, म्हणजे आशिया आशिया खंडातील सर्वात लांब मल्टीलेयर व्हायाडक्टर ज्याला नाव आहे. मित्रांनो, हा जो डबल डेकर फ्लायओव्हर आहे हा तीन स्तरामध्ये आहे. खाली जमिनीवरती रस्ता आहे. दुसरा स्तर जो आहे ज्यावरती आपण सध्या आहोत हा उड्डाणपूल आहे, वाहनांसाठीचा हा मार्ग आहे आणि याच्यावरती आपण पाहू शकतो हा आहे मेट्रोसाठीचा मार्ग, नागपूर मेट्रोसाठीचा मार्ग. मित्रांनो, हा आशिया खंडातील सर्वात लांब असा डबल डेकर उड्डाणपूल आहे ज्याची लांबी आहे पाच पॉईंट सहा किलोमीटर. नागपूरमधील जी दोन ठिकाणं आहेत ज्यांना हा उड्डाणपूल जोडतो तो म्हणजे एल आय सी चौक आणि ऑटोमोटिव्ह चौक. तर एल आय सी चौक आणि ऑटोमोटिव्ह चौक याच्या दरम्यान हा जो उड्डाणपूल आहे तो उभारण्यात आलेला आहे. या रस्त्यावरून प्रवास करत असताना या दरम्यानचं जे अंतर आहे म्हणजे साडेपाच किलोमीटरचं अंतर जे आहे हे दोन ते तीन मिनटामध्ये म्हणजे तीन मिनटामध्ये हे अंतर पूर्ण होतं आणि कुठल्याही प्रकारचा वाहतुकीला अडथळा या ठिकाणी येत नाही किंवा प्रवासाला सुद्धा अडथळा येत नाही. तर मित्रांनो, हा उड्डाणपूल आपण आता यावरचा प्रवास पूर्ण झालेला आहे आणि आता आपल्याला या ठिकाणी डाव्या बाजूला वळायचं आहे, म्हणजे लक्ष्मीनगरच्या दिशेने या ठिकाणी आपण वळत आहोत.
मित्रांनो, नागपूरमध्ये प्रवास करत असताना आम्हाला असं जाणवत आहे की नागपूरमधील रस्त्यांचा विकास हा अतिशय नियोजनपूर्वक पद्धतीनं केलेला आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ट्रॅफिक जाम हे पाहायला मिळत नाही. रस्ते भरपूर मोठे आहेत, रुंद आहेत. तसेच ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या त्या ठिकाणी फ्लायओव्हर्स म्हणजेच उड्डाणपूल उभारण्यात आलेले आहेत. उड्डाणपुलाचा सुरुवात आणि शेवट हा सुद्धा अतिशय नियोजनबद्धरित्या करण्यात आलेला आहे, जेणेकरून पुण्यामध्ये जे आपण अनुभवतो की नॉझल त्या ठिकाणी तयार होतात आणि उड्डाणपूल ज्या ठिकाणी समाप्त होतो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम हे पाहायला मिळतं. तशा पद्धतीचा नागपूरमध्ये हे ट्रॅफिक जाम पाहायला मिळत नाही. तर मित्रांनो, आपण जात आहोत दीक्षाभूमीच्या दिशेने आणि आता आपण दीक्षाभूमीच्या जवळ पोहोचलेलो आहोत. आज आपल्याला पाहायचं आहे दीक्षाभूमी जी आहे. दीक्षाभूमी म्हणजे ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छप्पन साली बौद्ध धम्माची दीक्षा घेतली ते ठिकाण. नागपूर शहरामध्ये जे महत्त्वाची प्रेक्षणीय स्थळं आहेत, टुरिस्ट पॉईंट्स आहेत, त्यापैकी एक म्हणजे हे दीक्षाभूमी. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो समोरच आपल्याला दीक्षाभूमी दिसत आहे. आपण आता पोहोचलेलो आहोत दीक्षाभूमीच्या जवळ. मित्रांनो, आपण प्रयत्न करणार आहोत की दीक्षाभूमी जी आहे त्याच्यामध्ये दीक्षाभूमीचा पूर्ण कॅम्पस तर आपण पाहणारच आहोत, पण दीक्षाभूमीच्या आतमध्ये सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत त्या ठिकाणी जाण्याचा, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला शूटिंगला परवानगी घेऊन आपण शूटिंग करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता आपण आलेलो आहोत दीक्षाभूमीच्या प्रांगणामध्ये आणि आपण जात आहोत आता दीक्षाभूमीमध्ये. या ठिकाणी अतिशय प्रसन्न असं वातावरण हे पाहायला मिळतं. हा उजव्या बाजूला आपल्याला जो दिसतोय तो आहे बोधिवृक्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा दीक्षा घेतली बौद्ध धम्माची, त्यावेळी एकोणीसशे छप्पन साली हा वृक्ष जो आहे बोधिवृक्ष हा लावलेला होता. मित्रांनो, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर इसवी सन एकोणीसशे छप्पन रोजी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती आणि आपल्या अनुयायांनाही बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. त्यामुळे या भूमीला दीक्षाभूमी असे म्हटले जाते. मित्रांनो, दरवर्षी चौदा ऑक्टोबरला असंख्य बौद्ध बांधव दीक्षाभूमीला भेट देत असतात. दीक्षाभूमी हा एक मोठा स्तूप आहे. दीक्षाभूमीचा विस्तार मोठा आहे आणि कलेचा एक उत्तम नमुना म्हणून आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला मिळतो. दीक्षाभूमीच्या बांधकामासाठी धौलपूर इथून आणलेल्या मार्बल आणि ग्रेनाईटचा वापर केलेला आहे. मित्रांनो, दीक्षाभूमीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे दीक्षाभूमीचा प्रचंड मोठा डोम. हा डोम जवळपास एकशे वीस फूट उंचीचा आहे. स्तूपाच्या चारी दिशेला जगप्रसिद्ध सांची स्तूपासारखे अप्रतिम असे तोरण तोरणद्वार उभारले गेलेले आहे. मित्रांनो, हा जो दीक्षाभूमीवरचा जो स्तूप आहे हा इतर स्तूपांसारखा भरीव नसून पोकळ आहे. स्तूपाच्या खालच्या भागाला खालच्या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश ठेवण्यात आलेला आहे, तर बाजूला गौतम बुद्धांची मोठी मूर्ती आहे. मित्रांनो, या स्तूपामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन प्रवास दर्शविणारे चित्रप्रदर्शनसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण नागपूर येथील प्रसिद्ध सुप्रसिद्ध अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ठिकाणी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली अशा पावनभूमीमध्ये आपण अशा पावनभूमीला भेट दिलेली होती. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much.